नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Torane Family World या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत की दररोजची गावाकडली काय काय असते, काय कामं करतो आपण, तसंच नवनवीन गोष्टी काय. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. नमस्कार मंडळी, सकाळच्या आत्ता 6:30 वाजलेले आहेत आणि आपण बघू शकता आता हा सूर्योदय गावावरून. आणि ही आपली शेती आहे. आपल्या रानामध्ये आपण ह्या वेळेस गहू पेरलेला आणि पलीकडले जे दिसते आपल्याला ती ज्वारी आहे, ते आपल्या चुलत्यांची शेती आहेत. 3 पाणी झालेले त्या गावाला. ही आपली राधा आहे. तिचं नाव आईने ठेवलेलं आहे राधा म्हणून. मारत नाही, काय नाही, काय नाही. आणि पलीकडे जी दिसते कालवड, तिचं नाव गौरी आहे. आणि हा आहे तो बादशाह आहे आपला. दोघांची जोडी असते कायमच. आणि इकडं आपण आवाज ऐकू शकता चिमण्यांचा. दररोज सकाळी चिमण्या आपल्या इथे येतात आणि त्यांना आपण दररोज त्या भिंती आहेत त्याच्यावरती दररोज आपण थोडा थोडा भात ठेवतो. काय थोडंफार धान्य असेल ते टाकून देतो. आणि गहू आहे आपला, बघू शकता आपण. थोडासा आईने लसूण पण लावला एका साऱ्यामध्ये. थोडीशी पारसबाग आहे आपली, त्यात आपण मिरच्या, परत वांग्याची झाडं आहेत, भेंडी आहे, त्याच्यानंतर टोमॅटो आहेत, थोडीफार फुलांची पण झाडं आहेत ह्याच्यामध्ये. ही झेंडूची झाडं आहे. एक मागच्या वेळेस आम्ही थोडीफार अजून 2-3 फुलाची झाडं आणलेली आहेत, ते आपण थोड्या वेळात बघू शकताय. आपण बघू शकता हे गुलाबाचं झाड आहे, आपण मागच्या वेळेस आणलं होतं. अजून एक दुसरं झाड आहे, ते लाल लाल कलरचं आहे, त्यालाही फुलं आलं चांगलं सुंदर असं दिसतंय सकाळच्या ह्याच्यात. दररोज सकाळ संध्याकाळ ह्या दोघांचे खेळ चालूच असतो असा.
रानात जरी कालवडील घेऊन गेलं तरी बादशाह त्यासोबत असतोच. आणायचं जर झालं तरी सोबत असतोच.
चिमण्यासनी आता खाऊ ठेवलेला आहे थोडा.
आता आपण चिमण्यासनी खाऊ ठेवलेला आहे. अँगलवरती आपल्या पत्र्याच्या ह्याच्यावरती बसलेले आहेत. आत्ता तरी कमी झालेले आहेत. त्यांच्यासाठी आपण थोडीफार घरटे पण तयार केली होती तिथं बॉक्सची.
चिमवा बघ कशी आले तर.
सकाळ झाली म्हटलं का ह्यांचा का चिवचिवाट चालूच राहतो. दरवाजे उघडले ह्यांना थोडंसं खाऊ ठेवायचं, कुठं पाणी ठेवायचं, येतेत खातेत. चहा बनवला आता, जाऊया चहा प्यायला. इथं आता आई भाकऱ्या करते, बाजरीची भाकर चुलीवरती बनवायची चालू आहे. कुठं चाललं? कुठं पण? अरे पण कुठं जाणार आहे सांग की. मग सोड चाललोय कुठं? हा बर. आपण आलो आहोत आत्ता म्हसवडमध्ये. बघा, सिद्धनाथाचं मंदिर आहे आतल्या बाजूला. आता आपण थांबलोय म्हसवडच्या बस स्टँडवरती. तुम्हाला दाखवतो म्हसवडचं बस स्टँड. थोडंसं कामानिमित्त आपण म्हसवडला आलो. शेवटपर्यंत व्हिडिओ.
अय आलोक, छोटू, काय चाललंय तुझं? आईच्या मागं थोडंसं खेळत बसलेलं. ऐ, काय चाललंय? आ जमतंय तुला भांगलाय? आ पाणी साठलेलं आहे तिकडं. आता वाजलेले आहेत 5 आणि आपलं झालेलं आहे क्रिकेट खेळायचं टायमिंग. चाललोय आज आपण लय दिवसातून खेळायला. दररोज पोरं येतात खेळायला, आज चाललोय. थांबलोय आता आपण फिल्डिंगला, बॅटिंग काय भेटली नाही. ही गावाकडली मुलं आहेत, दररोज खेळायला येते ती. मस्त असा सूर्य, इथून सूर्यास्त एकदम छान दिसतो. डोंगर वगैरे, झाडी. आता हाय व्होल्टेजच्या वायरी गेलेल्या आहेत. गावाकडील सुंदर असा सनसेट आहे हा. या इकडे शेती आहे. एकदम सुंदर असा सनसेट आहे. रात्री गेलतो गावात थोडं साहित्य आणत होतं. येता येता आपल्याला हा ससाच छोटंसं पिल्लू दिसलं. रानात राहिल्यानंतर सर्व वन्यजीव वगैरे बघायला भेटते. दोन होते, त्यातलं एक पळून गेलं. आता ही झोपेच्या टायमिंगमध्ये शंभू आणि रुद्राचा खेळ चालू आहे. चला मग भेटू आपण परत पुढच्या व्लॉग.